जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण दुकानाची आवराआवरी करून हाफ डे केलेला आहे. त्याचं कारण आपल्याला पुढे ब्लॉग मध्ये समजेलच. घरी गेलो, तोंडावर मारलं पाणी आणि झालो फ्रेश. मग मस्तपैकी कपडे वगैरे घालून झालं तयार. आज म्हटलं आपल्या मोठ्या हत्तीला जरा काढावा बाहेर. मग काय, हत्ती काढला की बाहेर. मग काय, गेलो आप्पाकडे. तिकडून आला होता आप्पा जोरात, जबरदस्त एंट्री मारली आप्पाने दबंग मध्ये. मग काय, हत्ती घेतलाय म्हणल्यावर हत्तीला उपाशी ठेवून चालत नाही. मग हत्तीला घातलं दाबून खायला. मग काय, धरला रस्ता आणि सुटलो की सैराट. आता हे बघा, इथं भरलाय गाड्यांचा मोठा बाजार. बाजारातनं पडलो बाहेर आपण.
आतापर्यंत रस्ता बघून तुमच्या लक्षात आला असेल की आपण कुठे चाललोय. तर मित्रांनो, आपण कोल्हापूरला चाललोय आणि कोल्हापूरला कशाला चाललोय हे बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बाहेर. आपण तर लायसन आणलेलं नव्हतं. मग हत्तीला दिला आप्पाच्या ताब्यात आणि घेतला हत्ती आणि दिला की दचका. ती सैराटच झाला. मग काय, मित्र आलेलो फुल तयारीनं. आप्पाला पण सांगितलेलं, आप्पा रेनकोट आणा. आप्पाने काय रेनकोट आणला नाही. मी आपलं रेनकोट घालून झालो फुल पॅक. आप्पा मात्र झाला आपला भिजून गार. मग काय, पोचलो आपण एकदाच कोल्हापुरात. पण जे काम करायला आलेलो ते काम तर काय झालं नाही. मग काय, जवळच मोबाईलचं दुकान होतं. शिरलो आपण मोबाईलच्या दुकानात. आपल्याला घ्यायचा होता ट्रायपॉड. दुकानात पोहोचताच मालकांनी केलं आपलं स्वागत. ट्रायपॉड दाखवताच आपल्याला पडला पसंत. मग काय, करा म्हटलं पॅक. दुकानदारी करावी तर अशी, चेहऱ्यावरची स्माइल बघा त्यांच्या. त्यामुळे झालो आपण त्यांचा हॅपी कस्टमर. मग काय, पावसात भिजून लागलेला आपल्याला भोका सुका पाटलासारखा दिला आपण गरमागरम बिर्याणी. मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि कमेंट करायला विसरू नका.